जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील नर्मदा नदीच्या परिसरातील भुशाच्या उकाई पाडा येथे राज्याचे आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांनी भेट देत तेथील ग्रामस्थांना आरोग्यसेवा योग्य पद्धतीने पोहोचत आहेत किंवा नाही याबाबतची पाहणी करत ग्रामस्थांकडून आरोग्य सेवेसंदर्भात माहिती जाणून घेतली. नंदुरबार जिल्ह्याच्या दुर्गम भागातील ग्रामस्थांच्या आरोग्य सेवेसाठी आरोग्य मंत्री नर्मदेकाठी तरंगत्या बोटीतून प्रवास करत अतिदुर्गम आदिवासी वाड्या पाड्यांमध्ये जाऊन रुग्णांशी थेट संवाद साधणारे प्रकाश आबिटकर पहिले आरोग्य मंत्री ठरले आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम आणि अतिदुर्गम भागातील आरोग्य सेवा आणि तेथील आरोग्याच्या समस्या नेहमीच देश राज्यस्तरावर चर्चेचा विषय असतात. या सर्व पार्श्वभूमीवर राज्याचे आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांनी थेट सरदार सरोवरातील नर्मदा काठांवर दिल्या जाणाऱ्या बोट ॲम्ब्युलन्सला भेट देऊन दुर्गम अतिदुर्गम भागातील आदिवासी रुग्णांशी व नागरिकांशी संवाद साधला आणि येथील आरोग्य सेवेला एक नवसंजीवनीच दिली. एवढेच नव्हे तर थेट नर्मदा काठावरील बोट ॲम्ब्युलन्सची पाहणी करणारे ते पहिले आरोग्य मंत्री ठरले आहेत. त्यामुळे तेथील ग्रामस्थांमध्ये नवचैतन्य संचारले होते. आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांनी 2 दिवसांचा नंदुरबार जिल्हा दौरा केला असून या दौऱ्यात त्यांनी धडगाव, अक्कलकुवा व तळोदा तालुक्यातील दुर्गम अतिदुर्गम वाड्यापाड्यांमधील आरोग्य केंद्रे व रुग्णालयांना भेटी दिल्या आहेत. या तेथील सेवा सुविधांचा आढावा घेऊन आवश्यक सुधारणांबाबत सूचना केल्या. तसेच दुर्गम भागातील आरोग्य सेवेत कार्यरत वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांचे कौतुकही केले. जिथे रस्त्याने जाणेही कठीण आहे अशा सरदार सरोवर क्षेत्रातील नर्मदा काठावरील भुशा पॉइंट येथील बोट ॲम्ब्युलन्स तरंगत्या दवाखान्याला त्यांनी आमदार आमशा पाडवी व आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांसह थेट पायवाटेने प्रवास करून भेट दिली. केवळ तरंगत्या दवाखान्यालाच भेट न देता खरोखरच रुग्णसेवा होते की नाही हे जाणून घेण्यासाठी त्यांनी भुशा पॉइंटच्या पलीकडील उकईपाडा येथे तरंगत्या दवाखान्यातून अचानक भेट दिली. या भेटीत त्यांनी बुधीबाई वसंत पावरा व वसंत आगड्या पावरा या स्थानिक ग्रामस्थांकडून प्रत्यक्ष आरोग्य सेवाबाबत विचारपूस केली. दिलेल्या वेळापत्रकानुसार तरंगता दवाखाना आमच्या पाड्यावर येतो, आमच्यावर चांगले वैद्यकीय उपचार या माध्यमातून होत आहेत, असे स्थानिक ग्रामस्थांकांनी मंत्री आबिटकर यांना सांगितले. यावेळी आमदार आमशा पाडवी, आरोग्य उपसंचालक नाशिक विभाग डॉक्टर कपिल आहेर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विनय सोनवणे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे यांच्यासह ग्रामीण रुग्णालयांचे तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रांचे वैद्यकीय अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते लतिका राजपूत व चेतन साळवे यांच्यासह कर्मचारी व नागरिक उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार जिल्ह्यातल्या आरोग्य सेवेची पाहणी करणं आणि सूचना सुधारणा यासाठी इथल्या लोकप्रतिनिधींबरोबर इथल्या लोकांशी संवाद करणं आणि सर्व PHC पासून आरोग्य विभागाच्या सर्व आस्थापनांची माहिती घेणं आणि त्या पद्धतीनं त्याच्यात सुधारणा करण्यासाठी आज आपण दौरा आयोजित केला आहे. आपण बघताय, माझ्यासोबत आमचे आमदार आदरणीय आमच्या पाडवीजी आहेत, त्याचबरोबर आमचे विजू भाऊ आहेत, डेप्युटी डायरेक्टर आहेत, आमच्या सामाजिक कार्यकर्ते आहेत. आपण उषा पॉईंट की सरदार सरोवर, की ज्याला आपण आता अलीकडच्या काळामध्ये सरदार सरोवर, पूर्वीचा नर्मदा सरोवर आणि आताचा सरदार सरोवर, या सरदार सरोवराच्या पलीकडच्या बाजूला असणाऱ्या भुशा पॉईंटमधल्या उकईपाडा या ठिकाणी आता आम्ही जाऊन आलो, याच बोटीतून जाऊन आलो आणि मला खूप समाधान वाटतंय आरोग्यमंत्री म्हणून की अशा या सगळ्या अडचणीच्या ठिकाणी असणाऱ्या आमच्या सगळ्या नागरिकांच्यासाठी ही जी काही बोट आहे, या बोटीतून अतिशय चांगल्या पद्धतीच्या सेवा देण्यासाठी आरोग्य विभागाची टीम काम करते. आज प्रत्यक्ष भुशा पॉईंटच्या उकाई पाड्यावरती आम्ही या बोटीतून गेलोय, तिथल्या नागरिकांशी संवाद साधला, त्यांना विचारलं आमचे लोक येत आहेत काय, आमचे लोक तुम्हाला सेवा देत आहेत काय, कारण 4000च्या आसपास तिथली सगळं पॉप्युलेशन आहे. तर त्या सगळ्याबद्दल सुद्धा तिथल्या सर्व नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. एक अतिशय चांगल्या पद्धतीने अडचणीच्या ठिकाणी सुद्धा आरोग्य सेवेचे कर्मचारी किती दक्षपणाने काम करतात यासाठी एक उत्कृष्ट उदाहरण म्हणून आपल्याला ही जी बोट आहे तरंगती बोट आणि त्याचबरोबर या तरंगत्या बोटीच्या माध्यमातून होत असणारा दवाखान्याच्या सर्व वैद्यकीय सेवा देणारी आमची आरोग्य विभागाची टीम ही अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करते. एक उत्कृष्ट उदाहरण म्हणून आपल्याकडे याला बघता येईल.